नमस्कार. साहित्यकेसरी काव्यकरंडक स्पर्धेसाठी कविता मांडतो आहे, साला आपली खुर्ची वाचली पाहिजे. कवितेचं शीर्षक आहे, साला आपली खुर्ची वाचली पाहिजे. तत्वबित्व निष्ठा बिष्ठा पायाखाली ठेचली पाहिजे. तत्वबित्व निष्ठा बिष्ठा पायाखाली ठेचली पाहिजे. आणि माणसं मरतायत तर मरू देत ना, साला आपली खुर्ची वाचली पाहिजे. कोण आला कोण गेला कोणाला काही पडलं नाही. कोण आला कोण गेला कोणाला काही पडलं नाही. नाम निराळ राहायचं जसं काहीच घडलं नाही. कोण आला कोण गेला कोणाला काही पडलं नाही. नाम निराळ राहायचं जसं काहीच घडलं नाही. बोटांवरती सत्ता कशी थया थया नाचली पाहिजे. बोटांवरती सत्ता कशी थया थया नाचली पाहिजे. आणि माणसं मरतायत तर मरू देत ना, चला आपली खुर्ची वाचली पाहिजे. तुमच्या मतांची किंमत किती? तर 0.54 पैसे. तुमच्या मतांची किंमत किती? तर 0.54 पैसे. आणि ते घेतल्यानंतर तुम्ही राहायचं अंधा गुंगा और बहरा जैसे. तुमच्या मतांची किंमत किती? तर 0.54 पैसे. आणि ते घेतल्यानंतर तुम्ही राहायचं अंधा गुंगा और बहरा जैसे. 500 हजारांची पाकिटं कशी घरा घरात पोहोचली पाहिजेत. 500 हजारांची पाकिटं कशी घरा घरात पोहोचली पाहिजेत. आणि माणसं मरतायत तर मरू देत रे, चला आपली खुर्ची वाचली पाहिजे. एकतेने नांदू नका, दंगल घडवून देऊ. एकतेने नांदू नका, दंगल घडवून देऊ. आणि रंगावरून भांडणाचे कळस चढवून देऊ. एकतेने नांदू नका, दंगल घडवून देऊ. आणि रंगावरून भांडणाचे कळस चढवून देऊ. द्वेषाची भावना कशी मना मनात साचली पाहिजे. द्वेषाची भावना कशी मना मनात साचली पाहिजे. आणि माणसं मरतायत तर मरू देत ना, चला आपली खुर्ची वाचली पाहिजे. पोटबीट भूकबीक तुम्हाला काही लागत नसते. पोटबीट भूकबीक तुम्हाला काही लागत नसते, कारण साहेबांच्या रॅलीत जेव्हा बिर्याणीवरच भागत असते. पोटबीट भूकबीक तुम्हाला काही लागत नसते, कारण साहेबांच्या रॅलीत जेव्हा बिर्याणीवरच भागत असते. पायाखालची सतरंजी कशी हातानं उचलली पाहिजे. साहेबांच्या पायाखालची सतरंजी कशी हातानं उचलली पाहिजे. आणि माणसं मरतायत तर मरू देत रे, चला आपली खुर्ची वाचली पाहिजे.
माणसांचं काय रे किडे आणि मुंगी. अरे माणसांचं काय किडे आणि मुंगी, जातीची नशा त्यांना धर्माची गुंगी. माणसांचं काय रे किडे आणि मुंगी, जातीची नशा त्यांना धर्माचीच गुंगी. माणसासोबत माणुसकी सुद्धा चरा चरा कापली पाहिजे. माणसासोबत माणुसकी सुद्धा चरा चरा कापली पाहिजे. आणि माणसं मरतायत तर मरू देत, चला आपली खुर्ची वाचली पाहिजे. माणसं मरतायत तर मरू देत, चला आपली खुर्ची वाचली पाहिजे, आपली खुर्ची वाचली पाहिजे.